नमस्कार मंडळी, sforshrikantdeval म्हणजे गोष्ट गावाकडची. आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहत आहोत आवास येथील नागेश्वर मंदिर. हे मंदिर अलिबाग मांडवा रोडवरील सासवणे आवास या गावी आहे. त्याला जायचा मार्ग सासवण्यावरून सुद्धा आहे आणि आवासवरून सुद्धा, आवास म्हणजे झिराळवरून सुद्धा आहे आवासला जाण्याचा मार्ग. बघा मंडळी, किती गर्दी आहे यात्रेला. आईस्क्रीमचे दुकान, गर्दीच गर्दी, खूप खूप गर्दी आहे. म्हणजे अगदी चालताना धक्काबुक्की होईल असं वाटत होतं, पण अजिबात धक्काबुक्की न करता भक्तमंडळी कसे चालत आहेत. आजूबाजूला भरपूर दुकानं, लहान मुलांचे खेळण्याची दुकानं. ही पहा मुलं कशी खेळत आहेत जम्पिंग जॅकवरती. हे पहा, दुकानच दुकानं आहेत, दुतर्फा कशी दुकानं भरलेली आहेत. हे पहा, पर्सची दुकानं, साड्यांची दुकानं वगैरे. ही पहा खेळ, लहान मुलींचे खेळ, क्रॉकरीची सामान, मोबाईल कवर्स असे आहेत. पाणीपुरीचे स्टॉल बघा, पाणीपुरीचे स्टॉल, फळांचे स्टॉल, लहान मुलांचे खेळांचे स्टॉल, छोटे मोठे असे आहेत. आता आणि कपड्यांची सुद्धा दुकानं लागलीत. ही पहा कपड्यांची दुकानं, स्टीलची भांडी. महिला वर्ग अगदी उत्सुकतेने ते घेण्याचं करत आहेत, कोणी बघत आहेत कपडे व कपड्यांचे दुकानं, लहान मुलांचे कपडे, मोठ्यांचे सुद्धा कपडे इथे दिसत होते. अगदी छानच, म्हणजे जाताना सुद्धा इतकं मन भरून आलं की आहा. हे पहा पाणी, सरबत, हे पहा खेळणी मुलांची, हे पहा राख्या. राख्या आता ना रक्षाबंधन सुद्धा जवळ आलं आहे, तर राखी पौर्णिमेचे सुद्धा, राखीचे सुद्धा दुकानं इथे आलेली होती. हे पहा पॉपकॉर्न्स, हे पहा लहान मुलींचे गळ्यातले हार वगैरे असे दिसत आहेत. महिला वर्ग अगदी उत्सुकतेने पाहण्याचं काम करतायत. कोणाला जर आवडलं तर ते घेत आहेत. प्लास्टिकमध्ये येणारे आत्ताचे नवीन काळातले हार, वेणी, तोरण वगैरे ते सुद्धा इथे आहेत. पहा ही पहा, तुमची वहिनीसुद्धा जाताना दिसत आहे. हे पहा कपड्यांची दुकानं, हार गळ्यातली वगैरे दुकानं. हे पहा कपड्याची दुकानं. अगदी छानच वाटत होतं. रस्त्याने जाताना एकदम मजाच आल्यासारखी वाटत होती. पण ही मजा गावच्या ठिकाणी ठीक आहे, पण जे मुंबई किंवा सिटीमध्ये राहणारी जी मंडळी आहेत त्यांच्यासाठी ही मजा, ही गर्दी काही नवीन नाही. ही त्यांच्यासाठी दररोजचीच गर्दी आहे. हे पहा दुकान. गर्दीतून आम्ही मार्ग काढत काढत पुढे जात होतो. वाटेत आम्हाला वेगवेगळ्या प्रकारची दुकानं लागलेली आहेत. प्लास्टिकचे हार, तोरण वगैरे अशी. ही पहा, हे इथे रांगोळीचे जे सेट असतात साचे, त्याची दुकान आहे बघा हे. ही पहा फुलांची, प्लास्टिकची फुलं, शोची जे असतात त्याची. रस्त्यातून मार्ग काढता काढता अगदी कधी आम्ही येऊन पोचलो. हे पहा, मके जसे भाजतानाचे भाजत आहेत. पावसाने एक आम्हाला मेहरबानी केली होती, नाहीतर त्या पावसामध्ये ओले चिंब आम्ही भिजून गेलो होतो. हे पहा लहान मुलांचे खेळ. सकाळी आम्हाला पाऊस खूप लागला, पण दुपारी आम्हाला एवढा पाऊस लागला नाही. आता आम्ही बघा इथे एका स्टीलचं दुकान, भांड्यांचं आम्हाला छोटंसं दुकान लागलं आहे खाली. तर तिथे आम्ही चाळणी विचारतोय. ही पहा, अगदी पुरण चाळाचं जे चाळण असते ती, पण ती आमच्या दोघांच्या काय मनात भरली नाही, म्हणून आम्ही पुढे असेच येताना म्हटलं आता बघूया कशी आहेत, बघूया येताना बघू, असं करत आम्ही पुढे गेलो. माझ्या मनात तर ती नव्हतीच ती, कारण आम्हाला ती आवडली नव्हती. आम्हाला ती जरा वेगळ्या ह्याच्यातली आणि मोठी हवी ती जरा.
हे पहा, हळूहळू चालत मार्गक्रमण करत आम्ही पुढे जातोय. वाटेत दुकानं तर लागतच आहेत लहान मुलांची वगैरे अशी. लहान मुलांची तर खूप मजाच उडाली होती. हे पहा हार, प्लास्टिकचे हार. वाटेत आम्हाला सबस्क्रायबर मंडळीसुद्धा भेटली, 5-6 सबस्क्रायबर मंडळीसुद्धा भेटली की आम्ही दादा वहिनी आम्ही तुमचे व्हिडिओ बघतो असे आम्हाला सांगत होती. पण आम्ही कारण त्यांचा व्हिडिओ करायला आम्हीच विसरलो. आयत्या अचानक आल्यावरती आपल्याला पटकन लक्षात येत नाही ना, आणि नवीन नवीनच आम्ही बोलल्यावरती आणि समोरच डायरेक्ट सबस्क्रायबर मंडळी आली, आम्हाला विसरायलाच झालं. हे पहा दुकानं. असेच आम्ही मार्गक्रमण करत करत आता आम्ही पुढे आलो आहे. ही पहा, लांब आम्हाला कमान आपल्याला दिसत आहे. आपल्याला ती नागेश्वर मंदिराची कमान आहे. आता ही पहा खाली लहान मुलांची दुकान आहेत. आता कमान जवळ आली म्हणजे आता हार फुलांची वगैरे दुकानं लागलेत, नारळ, त्याला वाहण्यासाठी फुलं वगैरे अशी दुकानं लागलेली आहेत. आता तुम्हाला किती खूप मोठी गर्दी आहे ती तुम्हाला आता दिसण्यात येईल. ही पहा, ही जी गर्दी आहे ही पहा, ही कमान आहे नागेश्वर मंदिरातली. ही पहा, आणि ही गर्दी आहे दिसते ती पहा किती लांब सडक आहे आणि कमान बघा कुठे आहे. म्हणजे एवढी गर्दी आणि अजून भाविक लोक दर्शनाला येतच होती. हे पहा कमान, त्याच्यातून आतमध्ये गेल्यावरती नागोबारायाचं मंदिर आहे. मंदिर तुम्ही आधीच समोरून बघाल तर ते तुम्हाला एक घरच दिसेल, कौलारू घर, पण ते घर नसून ते एक मंदिरच आहे. आम्ही आता दुसऱ्या मार्गाने जाण्याचा प्रयत्न करत आहोत, जिथून आम्हाला पटकन दर्शन होईल आणि मंदिरात न जाता बाहेरूनच आम्ही दर्शन घेऊन येऊ असं आम्हाला मनात आमच्या आलं होतं, म्हणून आम्ही आता तसंच करत आहोत. आता आपल्याला इथे मिठाईची दुकानं लागतील. एक ही पहा, ही सगळी मिठाईची दुकानं आहेत.
मध्येच राख्यांची सुद्धा दुकानं लागली. आता रक्षाबंधन जवळ आले ना, मग आता राख्यांची सुद्धा दुकानं होती. ही पहा, एकदम छानच वाटलं गेल्यावरती, मन भरून आलं. हे पहा, हे आहे कौलारू मंदिर नागेश्वराचे. बघा, म्हटल्याप्रमाणे घरासारखेच दिसते ना. लांबून तुम्ही बघाल तर हे तुम्हाला घरच वाटेल, पण हे घर नसून हे एक मंदिर आहे श्री नागेश्वराचे. हे पहा, आता आम्ही पाटचार मार्गाला आले, रस्त्यावर आलेले आहोत बाजूनी, आणि इथून आपण आता दर्शन घेऊया नागोबाचे. आतमध्ये काही आम्हाला जाता आले नाही कारण गर्दी खूप होती, त्यामुळे पुढच्या नेक्स्ट टाईमला आपण आतमध्ये जाण्याचा प्रयत्न करू. आतमध्ये यावर्षी आम्हाला जाता आले नाही आणि तुम्हाला सुद्धा दर्शन ते दाखवता आले नाही, त्याबद्दल क्षमस्व. पण इथून आपण दर्शन घेऊ शकतो. हे पहा, वाटते ना घरच, पण हे घर नाही आहे, हे मंदिर आहे. हे पहा, कौलारू मंदिर आहे आणि त्याच्या चारी बाजूनी घरं आहेत. हे पहा घर, अगदी छानच छान मंदिर वाटते. चारी त्याच्यात नारळाची झाडं वगैरे. ही पहा गर्दी, रांग, ही रांग आहे. पहा मंडळी, अगदी नेम न चुकता एका रांगेत भक्त मंडळी जात आहेत. पहा, आता हे समोरचं तुम्हाला मंदिराचं दृश्य मी दाखवलेलं आहे. भाविक मंडळी अगदी पार दुरून येतात, अगदी मुंबई, पुणे वगैरे तिकडून त्याच्या दर्शनाला येतात. शेजारील आसपास गावातील आपल्या घरातली नागोबाची पूजा झाली का मग इथे पहाटे 4 वाजल्यापासून जवळजवळ इकडे मंदिराचं हे त्याची नागोबाची पूजा करायला येतात. हे पहा कौलारू मंदिर. आता आपण परतीचा प्रवास करत आहोत. वाटेत आपल्याला मिठाईची दुकानं लागली आहेत. आता वहिनी इथे मिठाई विचारत आहे.
हे पहा, हे पहा, फुलं किती छान दिसतात ना फ्लॉवर पॉटमध्ये ठेवायला फुलं. तर मंडळी, हा व्हिडिओ आवडला का? आवडला असल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब.